Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. सकाळचे वाजले दहा. दूध वगैरे काढून गुरं गेले चरायला आणि थोड्या वेळानंतर सुयोग जातील डेअरीमध्ये दूध घेऊन. जी घरातली कामं म्हणजे केर कचरा वगैरे सगळं आवरलंय, चहा ठेवलाय एक साईडला, तर चहा पण घेणार. तोपर्यंत चहा उकळतोय तोपर्यंत म्हटलं जरा आपण परसबागेत फेरी मारूया, कारण रोज सकाळचं हेच काम आहे नित्य नियम नियमाने की वेळेत म्हणजे वेळ असेल तर बागेत यायचं, परसबागेत सगळीकडे असं फिरायचं थोडा वेळ, मग पुन्हा घरात जायचं, कामं आवरायची, असं सगळं दिवसभर चालूच असतं. आणि ही आमची भटकी आली भटकून, सकाळ सकाळ जाते फिरायला. कोंबडीला इथे घातले तांदूळ. चिकू पण ना आता हे बघा मोठे मोठे होत आहेत. इकडे एक आहे, अजून येत आहेत बरेच, पण ते कसे आत आत आहेत. ते बघा आतमध्ये हे दोन तरी आता ह्याला मोठे झाले, अजून मोठे होऊन दे, मग आपण काढून ठेवून द्यायचं पिकण्यासाठी. हे बघ खाऊ, तुला फर्स्ट टाइमच आणलंय आम्ही. बघ ये, बघूया खातेस काय. हे बघ स्मेल बघ वेगळा. बघ अगं हे बघ, तिला आधी खायचं. ही बघ केवढी धावत आली बघा. डिशमध्ये द्यायला पाहिजे. अगं ते बघ आहे हा माझ्या अंगावर उडी मारते. एवढी बघ जरा, हे बघ, हे बघ ट्रायलला बघितलं तुला, खाणारच तू म्हणा. हा पण आला, माऊचा फ्रेंड पण येतोय. सकाळचा पहिलाच चहा या आमच्यासोबत घ्यायला. सा सव्वा सात वाजता आम्ही एक पहिला चहा घेतो, नंतर आल्यावरती परत दुसरा चहा.
दुसरा चहा.
असं दिवसातनं चार वेळा तरी चहा आमचा होतो. सुयोगचा काय विचारू नका, लिमिटच नाही चहा प्यायला त्यांना. पाच वेळा सहा वेळा किती वेळा पण पित असत. हिला बघ चटक लागली खायची. सकाळ सकाळ आला माऊचा फ्रेंड आणि माऊला चटक लागली आता कॅट फूडची, कॅट फूड सारखी सारखी ओरडतेच आहे. हलणार नाहीस वाटतं घरातून. काय ग, तो बघ तुझा फ्रेंड आलाय. सुयोग चालले डेअरीत.
पाणी यायला अजून अर्धा पाऊण तास तरी आहे, तर तोपर्यंत म्हटलं भाकरी तरी करून घेते, नाचणीची भाकरी. इथे घेतलंय नाचणी ज्वारी मिक्स आहे. भाकरीसाठी पाणी ठेवलंय गरम करून. हे बघा काय ते माऊचं खाऊन झालं, आता हा बोका आलाय. एवढ्या छोट्या छोट्याच भाकऱ्या करते, कारण मला जास्त मोठ्या जमत नाही. आता आलंय पाणी, तर पाणी भरून घेते. अजून वाडा साफ करायचा आहे. सुयोग अजून आले नाहीत, आज उशीर का झाला काय माहिती नाही. डेअरीमध्ये वगैरे बोलत बसले असतील. माझी माझी म्हणजे मी ते कामं आवरून घेते, वाडानंतर ते आल्यावरती करतील साफ. हे आहे चिनी. आता आमच्याकडे तर ह्याला चिनी बोलतात, तुमच्याकडे काय वेगळं बोलत असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याची पण वेल असते, जशी करंद्याची असते तशी. तर ते आता मी उकडवणार आहे. आणि हे आमच्या खालच्या घरातून आणलेले आहेत, म्हणजे पाठीमागे आम्ही लावले होते. तर आहे अर्धे ठेवलेत राखेमध्ये चार पाच, आणि थोडेसे मी आता उकडून घेते. तर हे बघा असे असतात, लांब लांब पण असतात. जे जे आता लांब होते त्याचे मी दोन तुकडे वगैरे केलेत आणि हे सगळी छोटी साईज आहे. पण उकडताना ना कट करूनच उकडायचे, म्हणजे मीठ चांगलं लागतं त्याला. गुरं आली आहेत सगळी वाड्यामध्ये. इथे यांना टाळं पण लावलं आहे. आणि ह्या आमची दोन वासरं. अजून बाबी नाही आली, बाबी येईल थोड्या वेळाने. तर जेवण वगैरे पण करून झालं आहे. कुकर आत्ताच लावला जरा भाताचा आणि चिनी एकदम उकडून निघतील म्हणून. आणि सकाळी पिठी, सुयोगसाठी अंड्याची भुर्जी, भाकरी आणि माऊसाठी चिकन उकडून ठेवलं आहे. तर माऊ बाहेर झोपली आहे पायरीवरती, खाऊन वगैरे सर्व व्यवस्थित. आणि आता कामं तर सगळे आटपलेत, तर आता चहा घेणार. आणि चहा हवा आहे ना?
हो.
हां, मगाशी त्यांनी आईस्क्रीम खाल्लं होतं म्हणून मी थांबली होती चहा घ्यायची. तर चहा घेतो आणि कामाला लागतो बाहेरच्या. एक दोन अळी पण करायची आहे आणि काकडीच्या बिया पेरते जरा. आधी पेरलेल्या आहेत पण अजून पेरायच्या आहेत म्हणून परत धणे रुजत घालायचे आहेत, कारण खूप दिवस झाले धणे आण आणून. तर ह्यांना मी आता सांगितलं आहे ड्रम कापून द्या, कारण एक आमकडे आमच्याकडे ना फुटका ड्रम आहे, तर कोयती गरम करूनच कापावं लागणार तो. खूप गरम पण होते आणि वाड्यात आलं तर प्रचंड गरम, कारण सगळी हीट मारते ना, त्यामुळे. फॅन पण किती वेळ चालू ठेवणार, म्हणून मी जरा बाहेर बसली होती, कारण खळ्यात आमच्या काय एवढं गरम होत नाही, बरं वाटतं, सावली येते. माऊ म्हणून तिकडेच झोपलेली असते, घरात काही झोपत नाही. कशी शांत झोपते, कारण इकडे आमच्याकडे गार म्हणजे गार असं म्हणजे सावली येते, ऊन अजिबात नाही लागणार. आणि बाहेर ऊन बघा किती.
आज पाऊस सांगितलं कोकणात.
आज पाऊस सांगितलाय होय काय? काकडीच्या बिया मी तिकडे पेरायला चालले. ते आपण जर नंतर लाल माठाचा वाफा केला होता ना, त्याच्यात बघा लाल माती आहे. लवकर येतं हे बियाणं रुजून, पण प्रॉपर पाणी पाहिजे. हे बघ. आणि ना इथे दुधीचं बियाणं पेरलं होतं, पण ते काय बियाणं वाटतं खराब निघालं, रुजून अजिबात आलेलं नाही. तिथे का कारली होती आणि इथे दुधी होता, ते दोन्ही बियाणं आमची फेल गेली. तर आता मी काय करते, या दुधीचा जो वाफा आहेच ना बनवलेला ऑलरेडी, तर त्याच्यामध्येच काकडीचं बियाणं पेरून घेते. या बघा बिया मी अशा टाकून घेतल्या. आता सर्व असं माती टाकते त्याच्यात. काकडीच्या वेलीला शिरी लावलेत, जेणेकरून शिरीच्या साह्याने वेल आपण जे हे नवीन प्रकारचं काय केलं आहे मांडवसारखंच, पण साईट मांडव, तर त्याच्यावरती जाणार. त्यामुळे बघा अशा शिरी लावल्यात. हे बघा ती वेल बरोबर एकमेकांना पकडून वरती जाणार. आणि आता अशा दोर सोडायला लागली. जेव्हा आपण बियाणं रुजत घालतो त्यानंतर असं थोडं रुजून वर येतं आणि ज्या वेळेला दोर सोडायला लागतात त्यावेळेला शिरी ह्या लावल्या लावल्याच पाहिजे. आणि पाठी सपोर्ट म्हणून काय बोलतात ह्याला, हे लावलं ते ठेंगारे लावलेत, म्हणजे हे मागे असं पडू नये ना वाऱ्याने वगैरे, आपण हे केलं आहे ते, त्यासाठी हे ठेंगारे लावलेत मागे. मग आता पडणार नाही ना, मग ते जमिनीत टाकायला पाहिजे आतमध्ये की नाही?
नाही, मजबूत झालं. हे काय घुसव नाही.
हे जमिनीत रुतवायला नको ना,
नाही नाही
पडणार नाही ना आता.
मजबूत झालं.
मजबूत झालं. मी आमच्या एक करामत केली सुद्धा आहे. हे बघा, एक हे मोडूनच टाकलंय. काय करत होती, उड्या मारत होती याच्यावर काय माहिती.
नाही, ते फुलपाखरू की काहीतरी असं होतं ना.
आता पकडायला गेली असेल, चिमणी वगैरे पकडायला येते ती फुलपाखरू वगैरे, तर त्यासाठी ती ह्याच्यावर आली असेल आणि ते हे झालं.
हा.
आता कसं अशा शिरी वगैरे लावल्या ना की मग कोंबडी पण आत जात नाही आणि काहीच नाही. इकडे पण लावून घेत आहेत. आणि ऊन बघा किती आहे. डिसेंबर महिना आहे पण असा वाटतो की मे महिना चालू झाला आहे, एवढं गरम होतंय.
गरम आणि उन्हाला हे किती आहे बघ.
पावर आहे उन्हाला भरपूर ना. क्लायमेट काय अगदी विचित्रच झालंय. त्याला आपण मांडव करणार की नुसत्या शिरी लावणार? फक्त शिरी ना? ह्याला आम्ही मांडव असा वरती नाही करणार आहे, म्हणजे चौकोनी, फक्त अशा शिरी लावणार. कारण ह्या वेली आता पावसासार पा पावसासारख्या ग्रोथ नाही करणार ना,
नाही एवढे.
जास्त वाढणार नाहीत. पण फळं म्हणजे भाज्या वगैरे पकडतील जास्त प्रमाणात. फक्त पावसात जेवढ्या ज्या माजतात ना, म्हणजे आपण खत वगैरे घालतो, तर तितक्या प्रमाणात त्या होणार नाहीत, है ना.
हम्म.
मग मांडव आपण कशालाच नाही करणार आहोत, शिरीच करणार अशा.
मांडव ह्याला.
दोडक्याला वगैरे करायला लागेल ना, म्हणजे ज्या जास्त हेवी भाज्या आहेत त्यांना कराव्या लागेल.
हम्म.
आता ही शेंग आहे चवळीची, त्यामुळे ती काय हलकी फुलकीच असते.
हम्म.
इकडे भोपळ्याला काय मांडव नको ना काय नको, ह्या वेली सगळ्या अशा खाली जाणार. भोपळा म्हणा, कलिंगड म्हणा. इकडे हे पडवळचं वेल आहे, गावठी पडवळ. इकडे पण शिरी लावायला लागेल दोडक्याला. आणि ह्या हे काय दोनच रुजून आले आहेत ना, तर आता हे आम्ही तिकडे त्या तिकडच्या पडवळचा वाफा आहे ना तिथे ट्रान्सफर करणार आहोत. हे बघा, कारण काय ह्या दोनसाठी एवढा सगळा वाफा मग पूर्ण वेस्ट जातो, त्यामुळे इकडच्या दोन रोपे काढून वेली तिथे ट्रान्सफर करणार. म्हणजे इकडे आम्ही दुधी वगैरे काहीतरी बियाणं रुजत घालू. काल आम्ही हिरवा माठाची भाजी केली होती काढून, पहिलीच भाजी पेरल्यापासूनची. ह्या पण आता एक दोन दिवसात काढायला झालेत लाल माटाणी. हा वाफा अजून आला नाही आहे पेरलेला. पालक, हे बघा पालकची पानं. खळ्यात बसली आहे, घरात बसण्यापेक्षा जरा बाहेर बरं वाटतं खळ्यात बसायला. आणि धणेचे दोन तुकडे करायचे आहेत, काय काय जण चप्पलने पण करतात, पण मी खलबत्त्यामध्येच दोन तुकडे करते. फक्त दोन तुकडे होण्याशी मतलब आहे, कारण की दोन तुकडे केले तरच आपलं बियाणं व्यवस्थित रुजतं आणि कोथिंबीर येते.
तर दोन तुकड्यापेक्षा जरा जास्त तुकडे म्हणजे चुरा झाला ना तर ते रुजत नाही, रुजून येत नाही. कारण गेल्या वेळेला पण मी चप्पलचा वगैरे काही यूज नव्हता केलेला, मी आपल्या खलबत्त्याच्या साहाय्यानेच केले होते दोन दोन तुकडे. तसंच मी आता पण करते. तर इकडे मी घेतले धणे आणि खलबत्ता घेतला आहे. यामध्ये ना चुना टाकून औषध काहीतरी बनवलं होतं, तर त्यासाठीच यूज होतो. तर इकडे ना मी असे दोन तुकडे करून घेतले ते थोडे थोडे करूनच करते, कारण की सगळे एकदम टाकले तर ते एक एक होईल आणि एक नाही होणार. फक्त दोनच तुकडे करायचे. हे बघा अशा प्रकारे. तर सुयोग इथे हे गरम करतायत कोयती आणि त्याच्याने असा ड्रम कापून घेतात. होल पाडून झाले. हे बघा गरम गरम आहे, सांभाळून करायला लागतं.
आता हे जे ड्रम आपण कापलेत ते ठेवण्यासाठी थोडंसं आपल्याला थोडं खड्ड्यासारखं करायचं आहे. मग त्याच्यामध्ये दोन दोन्ही ड्रम असे बसवायचे आहेत आणि मग हीच माती त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. फक्त थोडं शेणखत टाकायचं आहे.
आणि आता पाव सव्वा एक झाला या, आणि सव्वा एक वाजता आम्ही उन्हात ही अशी कामं असतात आमची.
झालं?
हम्म. बघ
हां, नाही लावलं तरी चालेल, दोन्ही एकमेकांना चिपकवून येतं ते. हां असे.
असं असं पण चालेल ना.
झालं ना?
हम्म.
ओकेमध्ये एकदम मोठं झालं.
ह्याच्यात माती भरूया ना.
याच्यात आता माती टाकायची.
हम्म.
टाका आता माती खाली जरा जरा माती टाका आधी आणि नंतर त्याच्यावरती आपण थोडं शेणखत आणि माती मिक्स करूया.
हम्म. बरं चालेल का सर? थोडंफार झालंय ना
हां चालेल, असं काय गरज नाही,
माती ह्याच्यात, हे थोडा इथे गॅप पडतोय, असू दे.
तो असून दे.
सुयोग शेणखत आणतोय. शेणखत मस्त तयार झालंय ना, बारीक एकदम पुळण झाली.
बारीक झालं एकदम.
कुटरू आणू का?
नको.
हाताने कराल?
कुदळ कुठे आहे कुदळ?
आम्ही असं ना लाईनी पाडून घेतोय. जसं आपण मुळा पेरला होता ना तसंच कोथिंबीर पण पेरणार आहोत. म्हणजे कसं लाईनीत व्यवस्थित येतात त्या. आणि एवढे मी धणे दोन तुकडे करून घेतले.
धणे अख्खे असतात ते तोडताना दोनच तुकडे झाले पाहिजे. म्हणजे ती असं दो तीन तीन चार तुकडे झाले मग नाही येणार.
जास्त नाही, चुरा नाही करायचा त्याचा
हां, एकदम चुरा नाही झाला पाहिजे.
जास्त. जास्त मी हे केले वाटतं ना, थोडे राहतील आता.
काय
पण ते असे तोडून पण ठेवायचे नाही. बघेन मी आता, नाही तर कशात तरी पेरेन. आहे अजून आपल्याला. आणि आता आपण याच्यावर माती टाकू. हे जे ढिकळं असतात ना ती नंतर काय उंबळतात, आपण रोज पाणी वगैरे घालतो ना. आता पावणे दोन आणि आम्ही जेवायला बसलोय. आज उशीर झाला बराच, काम उरके उरकेपर्यंत. आणि आज बनवले पिठी भात, भाकरी, अंड्याची भुर्जी. हे सुयोगचं ताट आहे आणि हे माझं ताट व्हेजमध्ये, त्यांचं नॉनव्हेज. मी पण जेवण घेते, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. गौरीचं दूध काढून झालं आहे आणि आता गौरी गेली चरायला. अजून राधाचं आणि हिचं दूध बाकी आहे. ही आता आली आहे, सकाळी साडेसहाला बाहेर जी गेली आहे. आता ती गाव फिरायला पुन्हा तिने स्टार्ट केलेलं आहे बाबीने.
हां,
एवढे दिवस बरोबर होती व्यवस्थित, हां आता परत तिने चालू केलं वाडी फिरायला.
लाईनशीर होती.
मी आता काळोख पडायला लागला. वाड्यात धुरी केली.
सगळ्यांनाच देत आहेत धुरी, वासरांपासून अगदी मोठ्या गायींपर्यंत. आणि बाकीच्या आल्यावरती त्यांना देणार, कारण आता ना लंपी आलाय, म्हणजे जो गुरांना वगैरे होतो थंडीत दरवर्षीचाच आहे ते.
थंडीमध्ये येतो गुरांना.
तर अशी धुरी द्यायची. धुरीत काय टाकलंय तुम्ही?
ओवा टाकला, ओवा, काळे मिरी, अंड्याची कवच, काजूची बी टाकली.
काजूची बी वगैरे. मेन म्हणजे ना हे टाक, कडुलिंबाचा पाला असतो ना,
हा, कडुलिंबाचा पाला
कडुलिंबाचा पाला असला तर तो पण टाकायचा, तो पण चांगला असतो. नाही तर आपलं अंड्याचं कवच असतं ना, तर ते ठे हां तर ते ठेवून दिलं होतं मी दुपारचं, ते पण असं धुरीमध्ये सगळं टाकून त्यांना धुरी द्यायची, चांगलं असतं.
ते पण चालतं. हे असं सगळं
इंजेक्शन पण येतात लंपीचे, ते पण द्यायचेत आम्हाला गुरांना, पण हे पण आपलं घरगुती उपाय पण करायचा. वासरांपासून अगदी मोठ्या गायींपर्यंत सगळ्यांनाच देणार आहे. वासरांची पण येतात इंजेक्शन, लहान एवढ्या ह्या दोघींना इंजेक्शन देणार नाही आम्ही.
नाही, लहान वासरांना नाही, एक वर्षाच्या पुढे पाहिजे.
आणि गाभांचं माहिती नाही, डॉक्टरांना विचारावं लागेल, पण बाकीच्यांना हां गाभांचं वेगळं येतं आणि बाकीच्यांना आम्ही देणार आहे लंपीचं इंजेक्शन.
गाभांचं वेगळं येतं,
पण आपण घरगुती हे पण करायचं धुरी. गेल्या वर्षी आम्ही तसंच करत होतो, धुरी खूप करत होतो वाड्यामध्ये वगैरे. तर आपल्या काही एक पण गाईला असं लंपी वगैरे काही झालं नव्हतं. काय प्रकार, तोंडातून गवत घेऊन आली, बाहेर गवत खात होती.
बाहेर खात होती ती आज चरलीच नाही दिवसभर. तिला माहिती ना मी चार झाले कापून आणलंय,
तिला ते आई म्हणजे घरात बसून खायची सवय झाली तिला, बाहेर जातच नाही ती जरा पण.
आयतं पाहिजे तिला.
उपयोगनी ना सकाळी दोन दोन दिवस पुरेल असं ना गवत कापून आणलंय. तर आणि गाई आपल्या काय बाहेर चरायला जातातच, पण ही आहे ना राधा, तिला आता माहिती आहे की घरात गवत आपल्याला मिळतं संध्याकाळचं. तसं आम्ही रोजच देतो तिला, चरून आली तरी पण. पण तिला आता बाहेर चरत नाही, म्हणजे आता तिला दिवसभर घरातच पाहिजे. जाते जरासं चरल्यासारखं करते नाटक आणि येते तासाभरामध्ये. आता बाकीची आपली गौरी, वसू या दोघी आपल्या चांगल्या चरतात आणि पोट भरलं की मग येतात. तसं हिचं नाही, राधाची ना खूप नाटकं आहेत. राधाला पण दोरी देतोय. तर आत्ताच आमचं जेवण झालं आहे, भांडी वगैरे घासून झाले आणि आता झोपायची तयारी. झोपायच्या अगोदर एक काम आहे, माऊला औषध पाजायचं आहे जनताचं. तर ते आता आम्ही तिला पाजणार, कारण तिचं पण जेवण वगैरे झालं आहे. इकडे आणलं आहे माऊसाठी औषध, पण माऊला ते समजलं आहे की आम्ही तिला औषध पाजणार आहोत म्हणून, म्हणून तिचे हे नखरे चाललेत. माऊ चला, एक चमचा खायचा आहे औषध. तिला ते चमचा हातात घेतला की तिला ते बरोबर समजतं हे लोक काहीतरी करणार आहेत आता. बाकी भांडी बघितल्यावर ती कशी उड्या मारत येतेस ग जेवायला.
चला चला झोपायचं पण आहे, झोप येते. बघा कशी औषध पिते चमच्याने. ते ॲक्च्युली घट्ट आहे ना औषध, मस्त आहे, गोड आहे वाटतं, तेव्हा ती शांतपणे पिते.
हम्म. जरा पडलंय.
एक चमचा सांगितलं द्यायला मेडिकलमधून, कारण तिचं पोट ना बिघडलेलं असतं सदानकदा. झालं पियाली,
चाट जरा आहे.
तोंड वाकडा वाकडा करत. चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.